या फॅब्रिकवरती मी तुमच्यासाठी आज सर्व काही कलेक्शन घेऊन आलेले आहे. डिझाईन अनलिमिटेड डिझाईन आहे, पण एका व्हिडिओची काहीतरी लिमिट असते म्हणून मी तुमच्यासाठी थोडंसं कलेक्शन घेऊन आलेलं आहे मित्रांनो. आणि यामध्ये मित्रांनो जास्त काही नाही, तीन तीन चार चार पीसेसचे सेट येतात, ते तुम्ही पर्चेसिंग करू शकता. तर नेक्स्ट आपला सॅम्पल इथे तुम्ही इथे बघू शकता की एकदम सिम्पल सोबर विथ पॉकेटसोबत तुम्ही इथे बघू शकता की विथ पॉकेटसोबत तुम्हाला हे कलेक्शन बघायला मिळते. तर तुम्ही इथे बघू शकता टोयो रिऑनवरती आपल्याकडे अशा प्रकारचे जे सॅम्पल्स तुम्हाला इथे बघायला मिळतात. कलर तुम्ही इथे बघू शकता की लाईट ग्रीन कलरवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळतो आणि जी वर्क आणि जी प्रिंट केलेली आहे ती किती सुंदर आणि सोबर. तर अगर जर तुम्हाला लाईट चार्टसुद्धा पाहिजे असेल तर लाईट चार्टमध्ये व्ही कटमध्ये तुम्ही इथे बघू शकता किती छान आणि सुंदर सोबर कलेक्शन मिळत आहे. आणि जी पायपिंगसोबत जे वर्क केलेलं आहे आणि कलर कॉम्बिनेशन जे दिलेलं आहे एकदम सुंदर कलेक्शन, एकदम सिम्पल. आणि यामध्ये आपल्याकडे जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर आपल्याकडे फक्त सिक्स्टी फाय रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते मित्रांनो. तर Ajit Zone ही अशी एक ब्रँड आहे जिथे तुम्हाला वुमन्स वेअरची पूर्ण व्हरायटी एका छतखाली मिळून जाते, म्हणजे की तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी जाण्याची गरज नाही पडत मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zoneच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो. तर आज मी तुमच्यासाठी ना तुम्हाला कट मिळत आहे आणि स्लीव्हजलाही तुम्हाला अशाच पद्धतीचं जी नेकवरती जी डिझाईन आहे सेम तीच डिझाईन तुम्हाला स्लीव्हजवरती सुद्धा बघायला मिळते. आणि यामध्ये मित्रांनो जास्त काही नाही, तीन तीन चार चार पीसेसचे सेट येतात, ते तुम्ही पर्चेसिंग करू शकता. तर नेक्स्ट आपला सॅम्पल इथे तुम्ही इथे बघू शकता की एकदम सिम्पल सोबर विथ पॉकेटसोबत तुम्ही इथे बघू शकता की विथ पॉकेटसोबत तुम्हाला हे कलेक्शन बघायला मिळते. आणि पॉकेट पण काही छोटं नाही आहे, चांगल्या पद्धतीचे चांगलं तुम्हाला पॉकेट दिले जाते मित्रांनो. आणि तुम्ही इथे बघू शकता प्लस अजित झोनच्या टॅगसोबत. आणि इथे बघू शकता अजित झोनचा टॅग प्लस साईज, साईज तुम्ही इथे बघू शकता एल, यामध्ये तुम्हाला एक्सेल आणि डबल एक्सेल पर्यंतची सर्व साईजेस भेटून जातात. या प्रकारे यामध्ये ना खूप जास्त डिझाईन्स अभी आता आलेल्या आहेत आणि अशा प्रकारच्या जर डिझाईन्स तुम्हाला जर पर्चेसिंग करायचं असेल तर तुम्ही परचेस करू शकता मित्रांनो. हा पण फॅब्रिक तुम्हाला रियॉन फॅब्रिकवरती बघायला मिळतोय. सेम जसा फर्स्ट पॅटर्न मी तुम्हाला दाखवला त्याच पॅटर्नमध्ये आहे. यावरती जी डिझाईन केलेली आहे ती कशा प्रकारे डिझाईन तुम्हाला इथे बघायला मिळते, एकदम सिम्पल आणि सोबर. तुम्ही याला या प्रोडक्टला तुम्ही कशाही पद्धतीने यूज करताय काही काही पण प्रॉब्लेम नाही येत. तर पॅकेजिंगची गोष्ट करू तर यामध्ये तुम्ही पॅकेजिंग बघू शकता की अशा प्रकारे काही पॅकेजिंग येत असते. आणि प्लस यामध्ये तुम्ही तम जसं मी तुम्हाला सांगितलं की एल एक्सेल सॉरी एक्सेल आणि डबल एक्सेल पर्यंतची सायझेस येतात, तर तशा सायझेस तुम्हाला इथे बघायला मिळतात. आणि पूर्ण आपल्याकडे नाईटवेअरचं काउंटर आहे. नाईटवेअरच्या काउंटरमध्ये तुम्हाला ढेरो व्हरायटी इथे बघायला मिळतात मित्रांनो. जसं की हा रियॉन फॅब्रिकवरतीच तुम्ही इथे बघू शकता की फ्लॉवर प्रिंटची जी डिझाईन केलेली आहे आणि प्लस यावरती जे एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे ना, कमी रेंजमध्ये जर तुम्हाला अशा टाईपचं प्रोडक्ट जर तुम्हाला मिळत आहे तर मित्रांनो तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी जाण्याची गरज नाही पडत. तर अजित झोन ही अशी एक ब्रँड आहे जिथे तुम्हाला वुमन्स वेअरची पूर्ण व्हरायटी एका छतखाली मिळून जाते, म्हणजे की तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी जाण्याची गरज नाही पडत मित्रांनो. तर तुम्ही इथे बघू शकता टोयो रियॉनवरती आपल्याकडे अशा प्रकारचे जे सॅम्पल्स तुम्हाला इथे बघायला मिळतात. कलर तुम्ही इथे बघू शकता की लाईट ग्रीन कलरवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळतो आणि जी वर्क आणि जी प्रिंट केलेली आहे ती किती सुंदर आणि सोबर. आता काही जणांना असं वाटत असेल की जो म्हणजे की आता काही जणांना असं वाटत असेल की ही जी प्रिंट आहे ती निघून जाईल, पण मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता तुम्ही इथे बघू शकता की कशा प्रकारे जी आहे ती प्रिंट नाही निघत आहे. म्हणजे की एक असतं फॉईल प्रिंट आणि एक असते जी मिल प्रिंटिंग. जी मिल प्रिंटिंग असते ती कधीही नाही निघत, तुम्ही कशा प्रकारे यूज करताय किंवा रफ अँड टफ जरी यूज करताय तरी पण ती प्रिंट नाही निघत. आणि जी फॉईल प्रिंट असते ना ती एक वॉश दोन वॉशमध्ये पूर्णपणे निघून जात असते किंवा तुम्ही नाखन नाखू नखाने सुद्धा तुम्ही असं कुरतडताय ना तरी पण ती निघून जाते. तर यामध्ये तुम्हाला सुद्धा झीपमध्ये जरी कलेक्शन पाहिजे असेल ते झीपमध्ये सुद्धा तुमच्यासाठी कलेक्शन अवेलेबल होऊन जातं मित्रांनो. तर अगर जर तुम्हाला लाईट चार्ट सुद्धा पाहिजे असेल तर लाईट चार्टमध्ये व्ही कटमध्ये तुम्ही इथे बघू शकता किती छान आणि सुंदर सोबर कलेक्शन मिळत आहे. आणि जी पायपिंगसोबत जे वर्क केलेलं आहे आणि कलर कॉम्बिनेशन जे दिलेलं आहे एकदम सुंदर कलेक्शन, एकदम सिम्पल. आणि यामध्ये आपल्याकडे जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर आपल्याकडे फक्त सिक्स्टी फाय रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते मित्रांनो. सिक्स्टी फायपासनं तर थाउजंडपर्यंतची व्हरायटी आपल्याकडे मिळून जाते. जर तुम्हाला जर नवीन बिझनेस करायचा असेल तर तुम्ही नाईटवेअरचा बिझनेस करू शकता. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याकडे फक्त नाईटवेअर नाही चालणार तर तुम्ही त्यासोबत अंडरगार्मेंट्ससुद्धा ठेवू शकता, जे की आपल्याकडे चौदा रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते आणि तेही एकदम प्रीमियम क्वालिटीचं. जसं की अजित सर खूप वेळेस व्हिडिओमध्ये बोलत असतात की लेगिन्सचा जो तुकडा असतो किंवा जो आम्ही लेगिन्स बनवतो त्याचा तुकड्यापासून आम्ही अंडरगार्मेंट्स तयार करतो, तर तसंच काही कलेक्शन असतं मित्रांनो. आणि क्वालिटी तुम्हाला चांगलं माहिती आहे, जर तुम्ही इथून पर्चेसिंग करत असाल किंवा तुम्ही आमचे जुळलेले व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला माहिती असेल की क्वालिटी आम्ही काय देतो मित्रांनो. तर मित्रांनो जर तुम्हाला पर्चेसिंग करायचे असेल तो जो आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ॲड्रेस दिलेला आहे मित्रांनो, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, कॉल करून पूर्ण इन्फॉर्मेशन घ्या आणि स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.